सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी एखाद्या देवीच्या कृपेने संपूर्ण पृथ्वीवर दुष्काळ नाहीसा झाला आहे असं ऐकलंय का? होय, ही कथा आहे त्या देवीची जी स्वतःच्या देहातून धान्य, भाज्या, फळाची निर्मिती करून संपूर्ण जगातील जीवसृष्टीचं रक्षण करते. हीच ती माता आहे शाकंभरी देवी. आणि आज ती सुरू होते तिचं दिव्य, पवित्र आणि अत्यंत शुभ शाकंभरी नवरात्र. शाकंभरी नवरात्र ही आई शाकंभरी देवीला समर्पित असलेली एक विशेष व दुर्मिळ नवरात्री आहे. ही नवरात्री प्रामुख्याने पौष महिन्याच्या शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत आठ नऊ दिवस साजरी केली जाते. आपल्याला प्रश्न पडतो, शाकंभरी देवी कोण? शाक आपण त्याच्या आधी शाक शाकंभरी याचा अर्थ पाहून घेऊया. शाक म्हणजे काय? भाजीपाला, हिरव्या भाज्या, आणि भरी म्हणजे अर्पण करणारी, पोषण करणारी. शाकंभरी देवीचा उल्लेख पुराणामध्ये आढळतो. कोणत्या कोणत्या पुराणामध्ये आढळतो ते पाहूयात आपण. शाकंभरी देवीचा सर्वात स्पष्ट आणि विस्तृत असा उल्लेख देवी भागवत पुराणाच्या सप्तम स्कंदामध्ये आहे. दुष्काळ, जीवसृष्टीचा नाश आणि देवीचे अन्नरूप अवतार घेऊन पृथ्वीचं रक्षण केलं, ही कथा इथे सविस्तर दिलेली आहे. त्याच्यानंतरचा स्कंद पुराणामध्ये स्कंद पुराणामध्ये काही भा अध्यायामध्ये देवी शाकंभरीच्या अवताराचे वर्णन केले आहे. इथे देवीने हिरवाई, फळं, भाज्या, औषधीचा वर्षाव करून पृथ्वीला वाचवलं असंही सांगितलेलं आहे. ब्रह्मांड पुराणामध्ये देवीच्या अन्नरूप अवताराचा उल्लेख प्रसंगानुसार आढळतो. मार्कंडेय पुराणामध्ये शाकंभरी हे नाव थेट आलेलं आहे, तरीही दे आणि त्याच्यामध्ये ते देवीची शक्ती, पोषण, संरक्षण रूप असं संबंध जोडलेला आहे. सर्वात म्हणलं तर देवी भागवत पुराणामध्येच उल्लेख आलेला आहे. शाकंभरी देवी काय अस अन्न, हिरवाई, समृद्धी देणारी देवी, त्यामुळे तिला अन्नपूर्णा सुद्धा म्हटलेलं आहे. आणि शाकंभरी देवी ह्या देवी पार्वतीचा अन्नरूप अवतार मानला सुद्धा जात आहे. आपल्याला प्रश्न पडतो ना, शाकंभरी देवी नेमकी कोण आहे? तर ही पार्वतीचंच एक रूप आहे. पार्वतीचे विविध रूप आहेत, दुर्गा, अन्नपूर्णा, कात्यायनी आणि शाकंभरी. जेव्हा पृथ्वी संकटात असते, उपाशी लोकांना अन्नाची गरज असते, तेव्हा देवी शाकंभरी रूप धारण करते आणि लोकांना अन्न, हिरवाई, पोषण देते, दुष्काळ, अडथळे अडथळे दूर करते आणि जीवनाची समृद्धी आणि आरोग्य देते. प्राचीन काळामध्ये एक कथा आहे छोटीशी. पृथ्वीवर भयंकर दुष्काळ आला होता. नद्या कोरड्या झाल्या, झाडं सुकली, शेती शेती पिकत नव्हती आणि लोक उपाशी होते. संपूर्ण सृष्टी संकटात होती, जीवसृष्टी तडफडत होती. तेव्हा संपूर्ण जगाने देवीकडे हाक दिली, माते आमचं रक्षण कर. पृथ्वी माता सुद्धा देवीला रक्षण कर असं म्हणलं म्हणली. त्या भक्तीच्या हाकेला प्रतिसाद देत देवी एक दिव्य ऊर्जा म्हणजे शाकंभरी देवी. ती अशी माता आहे जी हिरवाई, अन्न, फळं, भाज्या, धान्य घेऊन पृथ्वीला समृद्ध करते. दुष्काळाच्या वेळी तिने स्वतःच्या शरीरातून अन्न निर्माण करून संपूर्ण सृष्टी वाचवली वाचवली. आजही तिच्या कृपेची आठवण म्हणून आपण हे शाकंभरी नव नवरात्र साजरी करतो. ही नवरात्र आपल्याला शिकवते अन्नाचे महत्त्व ओळखायचं ओळखा, निसर्गाला आदर करा आणि देवीच्या पोषणरूप शक्तीचा आशीर्वाद स्वीकारा. ही नव नवरात्री विशेषतः कुठं कुठं साजरी केली असते जाते आणि हे ना शाकंभरीचं मंदिर कुठं असते? राजस्थानमध्ये शाकंभरी देवीधाम उदयपूर वाटीमध्ये आहे. हे कुठं कुठं साजरं केलं जातं जास्त? कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्रातील काही भाग. इथे देवीचे मोठे मेळे, महापूजा अर्चना होतात. आपण हे कसं करायचं घरगुती पद्धतीनं? सोपी पद्धत काय की सकाळी आपण घर उठून आधी घर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं, पाण्याने शुद्ध करून घ्यायचं, आपण स्नान करायचं आणि जिथं आपण देव अर्चना केल्यानंतर चौरंग वगैरे मांडून तिथं आपण हे देवीचा फोटो ठेवायचा, धूप दीप लावायचं तिथं. त्याच्यानंतर आपण एक ताट घ्यायची, ताटामध्ये क गव्हाचे दाणे, माती घ्यायची, मृतिका घ्यायची, त्याच्यामध्ये गव्हाचे दाणे ठेवायचे आणि ते कलश ठेव स्थापना करायची. आपण नवरात्री जशी कलश स्थापना करतो तशीच आपण कलश स्थापना करायची, पण ह्याच्यामध्ये थोडंसं वेगळं काय तर इथं हिरव्या पालेभाज्या, फळं, भाज्या ठेवून शाकंभरी मातेसाठी आपण आसन तयार करायचं आणि मग फोटो ठेवायचा. आणि प्रत्येक दिवशी देवीला अर्पण करायचं असते हिरव्या पालेभाज्या, फळं, भाज्या, औषधी वनस्पती, धान्य, कारण देवी स्वतः अन्न आणि निसर्गरूप आहे. आणि त्या दिवशी जमल्यास एका आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने, आता सगळ्यांना उपवास नाही जमत, तर एखाद्या व्यक्तीनं घरातल्या कोणत्याही ज्यांना उपवास कर करण्याची इच्छा आहे त्यांनी काय करायचं, नवरात्रीत उपवास करायचा, फळं खायचे आणि उपवास करायचा, सात्विक आहार घ्यायचा. समजा नाहीच जर वाटलं तर एक टाईम जेवण, एक टाईम फराळ असंही करायचं, कारण शाकंभरी देवी ही सात्विक ऊर्जेची देवी आहे. त्याच्यानंतर आपण सकाळी आणि संध्याकाळी दररोज आरती करायची शाकंभरी मातेची आणि मंत्र म्हणायचा, ओम देवी शाकंभरी देवो नमः असा मंत्र म्हणायचा आणि दुर्गा स्तुती, देवी महात्माचं वाचन करायचं. त्याच्यानंतर आपण सांगता सुवासिनींना भोजन द्यायचं. ते नव शाकंभरी नवरात्रीचं आपण सांगता करायची. अष्टमीला, नवमीला आपल्याला नऊ रा नऊ दिवसामध्ये कधीही आपण सुवासिनींना भोजन द्यायचं. तसं तर दररोज जर आपल्याला सुवासिनी भेटली तर अतिउत्तमच असते. एखाद्या वेळेस नाही मिळाली तर आपण शेवटच्या दिवशी तर आपण सुवासिनी कन्या भोजन अवश्य घालावं. विडा, दक्षिणा, सुवासनीचा मानपान करायचा, पाय धुवायचं, विडा, दक्षिणा, ब्लाऊज पीस आपण यथाशक्तीप्रमाणे आपल्या परिस्थितीनुसार देवी सवाष्णीचा मानपान करायचा, कारण सवाष्ण म्हणजेच देवीचं रूप असतं. अशा पद्धतीनं आपण सांगता करायची नवरात्राची. ही आपल्याला सांगते शाकंभरी नवरात्र आपल्याला काय सांगते की जिथे अन्न आहे तिथे लक्ष्मी आहे, जिथे निसर्ग आहे तिथे देवी आहे. शाकंभरी देवी ही अन्न, हिरवाई, फळ, भाज्या आणि जीवन पोषण करणारी माता आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये काय होते, जीवन समृद्ध होते, आरोग्य सुधारतं आपलं, घरात सात्विक ऊर्जा वाढते. त्याचे काय काय फायदे आहेत आपल्याला, फायदे मी सांगते. तर शाकंभरी नवरात्रीत Devi Archana केल्यामुळे अनेक असे दिव्य असे फायदे आपल्याला मिळतात. त्याच्यापैकी काय फायदा होतो तर भक्तांना कधीही अन्नाची कमतरता राहत नाही, जीवन समृद्धीनं भरतं. सात्विक आहार व भक्तीमुळे शरीर आणि मन शुद्ध होतं, मानसिक शांतता येते, रोगप्रतिकार शक्ती सुधारते. देवीच्या कृपेने आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट होते. व्यवसाय असला तर व्यवसाय चांगला चालतो, शेती असला तर शेतीमध्ये चांगलं पिकतं, असंही आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि स्तोत्राचं पठण केल्यामुळे काय होते, आत्मा सात्विक होतो, जीवनात सकारात्मक बदल घडतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मानसिक संतोष, विश्वास आणि will power मिळते, सामर्थ्य मिळते. ही नवरात्र आपल्याला शिकवते अन्नाचे महत्त्व ओळखायचं, ओळखा, निसर्गाचा आदर करा आणि देवीच्या कृपेने जीवन समृद्ध करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या संस्कृतीचा अभिमान जगभर होऊ दे. शाकंभरी नवरात्री आपल्या प्रत्येक घरात पोहोचली पाहिजे, कारण ती देवी आहे आणि त्यासोबत जीवन, अन्न आणि निसर्गाची जननी आहे. तिच्या कृपेने घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहते. जय शाकंभरी माता, जय अन्नपूर्णा माता.